SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 मधील चांदीबाई कॉलेज समोरच्या एका चहाच्या दुकानात सोमवारी संध्याकाळी अंगावर शहारे आणणारी घटना घडली. केवळ कांदाभजी वाढायला उशीर झाला या कारणावरून दोन भावांनी थेट दुकान मालकावर चाकूने जीवघेणा हल्ला केलाय. मोंटी करोतिया आणि बावजी करोतिया दोघा भावांनी हा हल्ला केल्याची माहिती आहे. हल्ल्यात चहाच्या दुकानाचे मालक पुंडलिक मोरे गंभीर जखमी झाले. मात्र शेजारील दुकानदारांनी प्रसंगावधान राखून त्यांचा जीव वाचवलाय. ही धक्कादायक घटना दुकानातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे बावजी करोतिया काही दिवसापूर्वीच खुनाच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आला होता. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांकडून हल्लेखोरांना अटक करण्याचे प्रयत्न सुरू असून नागरिकांनी अशा घटना रोखण्यासाठी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
अरे भाऊजी भाई, छोड़ ना यार. अरे भाऊजी, ये जाना है.
थोड़े थोड़े बात के लिए लफड़ा करते हैं.
तेरी माँ की.
ओ भाई, क्या हुआ?
जो अपना है तो ठाटू तेरा दुकान देखना.
अरे, एक ही दुकान है हमारा.
लौड़े.
क्या हुआ?
कर दूंगा 2 मिनट में.
क्या बाबा?
तेरा कुछ नहीं है तो तू काहे के लिए बीच में आ रहा है?
दुकान है ना?
हाँ?
एक ही दुकान है भाई, कुछ नहीं आ रहा, क्या हुआ?
तो रुक अभी तुम ए मत मत. अरे रुक, आता हूँ, रुक अभी.
चलो, मर्जी मत जमा करो, चलो.
तेरा दुकान है ना, तो समझा इसको. तू भी तेरी माँ की चूत मेरे
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.